Ready, start. वाढते जागतिक तापमान हा आज सर्वांच्या चिंतेचा विषय बनला आहे. पाण्याची कमतरता हा येत्या काही वर्षात जगाला भेडसावणारा प्रश्न ठरणार आहे. जगातील उपलब्ध पाण्याच्या साठ्यापैकी केवळ एक टक्का पाणी मानवी जीवनात उपयुक्त आहे. जगातील जीवनोपयोगी तीस टक्के पाण्याचा साठा जमिनीखाली आहे. मानवी उपयोगासाठी उपलब्ध असलेल्या पाण्यापैकी यांचे प्रमाण सत्त्याण्णव टक्के एवढे आहे. परिच्छेद. लाखो भारतीयांसाठी आजही पिण्याचे पाणी हे मृगजळच ठरले आहे. झपाट्याने विकसित होणारी अर्थव्यवस्था आणि मोठे कृषी क्षेत्र यांच्यासाठी आवश्यक असलेल्या पाण्याचा वापर दिवसेंदिवस कमी होत चालला आहे. वातावरणातील बदलामुळे भारतासारख्या देशांमध्ये ऋतुमानात असमतोल निर्माण होऊ लागला आहे. नजीकच्या भविष्यात भारतातील पाऊसमान आजच्या तुलनेत कमी कमी होत जाईल, असे तज्ज्ञांचे मत आहे. भारतातील हवामानात नद्यांचे पाणी आणि भूगर्भातील पाणी यांची कमतरता नाही. तथापि पाण्याचा योग्य वापर, पाण्याचा पुनर्वापर, पाण्याबाबतचे कायदे आणि पाणी वापरासाठीच्या मूलभूत सुविधा यांचा मात्र अभाव आहे. नियोजनबद्ध आणि सुयोग्य पाणी व्यवस्थापन तसेच याबाबतचे दूरगामी कायदे हा यावरील तोडगा आहे. परिच्छेद. पाण्याची बचत करण्यासाठी कमीत कमी पाण्याचा उपयोग करणारी साधनसामुग्री वापरण्यावर भर देणे हा उपाय आहे. नागरी क्षेत्रातील जनतेच्या सवयींमध्ये बदल करण्याच्या आवश्यकतेवरही भर दिला गेला आहे.